भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हर घर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला भाजपा कागल मंडलच्या वतीनं आज तिरंगा रॅली काढण्यात आली. हातात तिरंगा घेऊन कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा आणि देशभक्तीपर गीतांमुळे वातावरण भारावून गेलं होतं. भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी आमदार संजयबाबा घाटगे यांच्या उपस्थितीत कागल बस स्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तिरंगा रॅली काढण्यात आली. हातात तिरंगा घेऊन कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते. स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचं स्मरण आणि नव्या पिढीला देशसेवेची प्रेरणा देणं हा या रॅलीचा उद्देश असल्याचं माजी आमदार संजयबाबा घाटगे यांनी सांगितलं. कागल शहराच्या प्रमुख मार्गावरून रॅली काढत राष्ट्रीय ऐक्याचा संदेश देण्यात आला. गैबी चौकात या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी यशवंत माने, धनराज घाटगे, अरुण सोनुले, ॲडव्होकेट अमर पाटील, एकनाथ पाटील, मयूर सावर्डेकर, रावसाहेब पाटील, अतुल घाटगे, धनंजय पाटील, सुनीता घराळ, राजेंद्र जांभळे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.